महाविकास आघाडीचे उमेदवार बबलू देशमुख यांच्या मुख्य प्रचार कार्यालयाचे थाटात झाले उद्घाटन. नमस्कार, मी मोनी व आपण बघत आहात City News Paratwada. Achalpur मतदारसंघाच्या निवडणुकीत पाचव्यांदा आपले भाग्य आजमावणारे महाविकास आघाडीचे उमेदवार बबलू देशमुख यांच्या मुख्य प्रचार कार्यालयाचे उद्घाटन जयस्तंभ चौक परतवाडा येथे थाटामाटात झाले. यावेळी प्रामुख्याने महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ता, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना बबलू देशमुख यांनी बच्चू कडू यांच्यावर राजकीय तीर सोडले.
प्रचाराची माझी सुरुवात होऊन राहिली आणि बूथचं उद्घाटन आज 4 वाजता महत्वाच्या बूथचं उद्घाटन आता केलं आहे. आमचे माजी एक्स मिनिस्टर छत्तीसगड हे आमचे प्रभारी अचलपूर मतदारसंघाचे, तेही आले आहेत. त्यांच्या हातून आपण बूथचं कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि लोकांचा, अचलपूर मतदारसंघातल्या लोकांचा मागच्या वेळेस जो काही 4-5 हजाराचा फरक आपल्याला पडला होता, आज लोकांच्या या आमदाराविषयी, जो नौटंकी आमदार आहे, त्याच्या विरोधात जबरदस्त वातावरण आहे आणि त्यानं केलेले या 20 वर्षात अचलपूर शहर आणि अचलपूर मतदारसंघ भकास करून टाकला. शेतकऱ्याचे प्रश्न झाले, शेतकऱ्याचे प्रश्न काही मार्गी लागले नाहीत, सुशिक्षित बेकाराचे प्रश्न मार्गी लागले नाहीत, शकुंतला चालू झाली नाही, अचलपूर जिल्हा चालू झाला नाही. त्यांना ज्या काही नौटंक्या 20 वर्षाच्या आधी या 20 वर्षात केल्या, त्यातला एकही प्रश्न सोडला नाही. उलट जो दवाखाना अचलपूरला होता त्याचे दोन तुकडे करून टाकले. एक तुकडा परतवाड्याला आणून टाकला, एक तुकडा अचलपूरला. हॉस्पिटल काँग्रेसनी सरकारी हॉस्पिटल अचलपूरला बांधलं होतं 20-25 वर्षाच्या आधी आणि यांनी दोन तुकडे करून टाकले. म्हणून लोकांचा, अचलपूरच्या लोकांचा रोष भयंकर. काँग्रेसच्या सोबत ताकदीनं अचलपूर शहर, परतवाडा शहर आणि ग्रामीण ताकदीनं आहे आणि कमीत कमी आपला विजय 25 ते 50 हजाराच्या फरकाने होईल. आणि महाविकास आघाडी उद्धवसाहेब ठाकरे असो, शरद पवार असो आणि काँग्रेस, त्यांच्या कुठे जे काही जिल्ह्यात सीट आहेत, दर्यापूर आहे, बडनेरा आहे, मोर्शी वरुड आहे, सर्व कार्यकर्ते महाविकास आघाडीचे एकूण ताकदीनं आम्ही आठही सीटा निवडून आणल अशी आशा.